सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की काँग्रेस आणि भाजपाच्या दोघांच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी ही जनता उभी आहे. इथला साळी, माळी, कवळी, कोष्टी, धनगर, मुस्लिम, गरजवंत मराठा यांनी बाळासाहेबांना साथ दिलेली आहे. आत्ताच तुम्ही पाहिलं असेल की या ठिकाणी जी गर्दी आहे, ही गर्दी पैसे न देता आणलेली गर्दी आहे. काँग्रेस आणि बीजेपीवाले पैसे देऊन गर्दी बोलवतायत आणि गर्दी करतायत आणि आमच्या मागे मॉब आहे असं दाखवतायत. महत्वाची गोष्ट ही आहे की महत्वाची गोष्ट अशी आहे की इथे आलेला प्रत्येक कार्यकर्ता हा बाळासाहेबांचा स्वाभिमानी कार्यकर्ता आहे. इथे आलेला प्रत्येक मुस्लिम हा बाळासाहेबांचा कार्यकर्ता आहे. इथे आलेला गरजवंत मराठा हा बाळासाहेबांचा कार्यकर्ता आहे. तुम्ही पाहत असाल की बाळासाहेबांना कुठेतरी रोखण्यासाठी या दोघांचं षडयंत्र या ठिकाणी निकामी पडताना दिसत आहे. म्हणून महाराष्ट्राचं चित्र हे लवकरच बदलणार आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वंचितांची सत्ता आल्याशिवाय राहणार नाही.
सोलापूर लोकसभेचं चित्र मागच्या निवडणुकीमध्ये वंचितनं बदललेलं होतं, सीट धोक्यात आणली होती. यंदाच्या वेळेस काय चित्र असेल वंचित?
यंदाच्या वेळेस वंचित बहुजन आघाडीचा विजय हा निश्चित आहे. कारण याच्या मागचं कारण असं आहे की गेल्या 75 वर्षाचं पाहिलं तर काँग्रेस आणि या भाजपवाल्यांनी 65 वर्ष काँग्रेसला राज्य दिलं आणि भाजपवाले या विकासाच्या मुद्द्यावर 10 वर्षात या एक ठिकाणी सत्तेत आले, परंतु यांच्याकडे कोणताही शाश्वत विकास झालेला नाही. फक्त भुलीतापा देणे, आश्वासन देणे, इथे हिंदू मुस्लिम घडवणं, दलित मराठा घडवणं अशा पद्धतीचं कृत्य करून समाजा.